नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 18, 19, 20 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अजून मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 18-19 मे 2025 या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेली वाऱ्याची चक्राकार स्थिती, या स्थितीचे रूपांतर 18 आणि 19 मे 2025 या तारखेला तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रातून भारताकडे, भारताच्या पूर्व भागातून महाराष्ट्राकडे पावसाचा जोर वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वाढत आहे. तसेच अरबी समुद्रातील वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात काही ठिकाणी अतिवृष्टी तर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज 18, 19 आणि 20 मे 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे मध्यम जोरदार स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. हैदराबादच्या आणि आंध्र प्रदेशाच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता या परिसरात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा आणि तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पुढील 3 दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याकडे बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निठूरगुंजी इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर वास्कोदगामा, पणजी, मापासा, अल्डोना, बिचोलियम, अंजुणम, तिक्सा, अलगोटे, वालपई आणि मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे.
वेंगुर्ला, महापण, कुडाळलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर वाढलेला असून कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पोईपकासल जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज अचळ नैसर्गिक अड्डाळा जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालजटी या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर तसेच परोळा, संगूर, जतबील, किनी, कोडाली, मलकापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये गोकाक, अलकांगीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मालजट्टी, चिकोडी, रायबा, खिडकल, देवणघाटी इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. सल्लगा, शिरगोपी, कोडाची तसेच सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर पूर्व भागामध्ये अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर जोरदार स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, कानामाडी आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. रामपूर, पलूस, मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. कराड, कडेगाव तसेच उमराज, फसेवली, औंध, मायानी लगतचा परिसर, इथला निंदाल, देवाडी, म्हसवड या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लोटे, चिपळूण, मुसुटपोट, सागदेव, महाबळेश्वर, पोलादपूर या भागातही तुफान पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपंडील, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोर, शिरवळ, खंडाळा तसंच लोणात, नांदल, फलटण मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवराव, मोलदिक्सलही मध्यम पावसाचा अंदाज आहे. निंदाल, दहिवाडी आणि तसेच वसवली, औंध इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर थोडासा कमी राहील, तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, दिघाची, पिलबी, मौद बुद्रुक, आटपाडी, चिनकी, सांगोळे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, भालवानी, वेलापूर, अकलूज, माळशिरस, करकंब इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुवेलाटी, सोलापूर, मंद्रुप इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला, नलदुर्ग, ओटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मूल, अंगार, अरणगाव, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी जोरदार स्वरूपात राहील. वांगी, किरण, इंदापूर, भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे बारामती, लसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी आणि तसंच केटवल्ले, शिवापूर, व्याले, बोरशिरोळ मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंडणगड आणि गोगरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये टाला, इंदापूर, जिटे, लवासा, सोनापूर, सौंदगड, नागोठाणा, आंबे कळवण मध्यम पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. शिवापूर, सासवड, दायरी, पुणे, लोणी, काळभोर, पुनावले, चाकण, शिंदे, कसमातले जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. राऊळ, नार्वे, बोरी, मठ, भांबर्डे, कवठे, मलठण या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा, मंचर, मध, जुन्नर, ओतूरला जोरदार स्वरूपात राहील. आंबेगावला जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेंचारी मध्यम हलका राहील. शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा हलक्या पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वै, साक्री, सम्राट, गुंडा तसेच इगतपुरी, खर्डी, वैशाला, अंबरपाडा, पेलवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सफाले, कोटमालवाडा तसेच पालघर आणि मान्नूर, कुडंग, कासाकरोड या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे खर्डी, वैशाला, आंबेवाडी, इगतपुरी, मुंडगाव, वडवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये घारगाव, मांडवे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलियाने, टाकळीढोकेश्वर, अळकुटी, भालवानी आणि पानेसुपे जोरदार स्वरूपात राहील. दक्षिण भागामध्ये राळेगाव, सुरेगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, कडाष्टला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, घोडगाव, बगूर पातळीला जोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, महाका, बनास, नेवासा, देगावणे, भक्तापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. तसे अश्वी, लोणी, श्रीरामपूर तालुका हलका मध्यम राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. संगमनेरला हलक्या स्वरूपात राहील. आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजूर, अकोला, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर, पांढुर्ली, मुंडगाव, वाडीवरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, मनसाखरे, निफाड, जोपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, नांदगाव हलका मध्यम पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सौदाने, मालगाव, अंजंग, निमशोडी, ताहाराबाद, औटी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. कुसुंबे, चिंचखेड, साक्री, ब्याड आणि चिंचवड इकडे हलक्या स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे आणि डोमकाई, देवी दुसाने, टिटाणे, नंदुरबार, शहादा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे जोर कमी राहील आणि तसेच चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बकरूड हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, जामनेर, बुडगाव, पाचोरा, पाऊल इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अंबाला, साईगवन, चाळीसगाव, मुंबई, मालगाव, नांदगाव इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कन्नड, हतनूर, एलगुपा, देवगाव तसेच फुलंब्री, विरामगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
लिंबे जळगाव, गंगापूर, बेडकीन, सनवसी आणि श्री छत्रपती संभाजीनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. ढाकीपाल, पैठण, बनास, नेवासा, भक्तापूर जोरदार पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगरच्या या भागात राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेले जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. मंगळूर, रामशेगाव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड, गोलापांगरी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. बीड करकमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठ जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केजलम, जवसाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरखडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. एडची पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, बेलबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्डी तसेच नलदुर्ग आसपासचा परिसर, उमरगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. भाटंजी किल्लानेला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा तसेच कोंडबाडा, मुरुड, लातूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अचोला, उदगीर, मुरकी आणि रावणकोला, देगलूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. लातूर रोड, लातूर आणि तसेच मुरुड, घाटेगाव, रेणापूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, कवठा, नरशी आणि गंगाखेड पालम मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू, मट्टा, परतूर, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटुमरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बेसना, शिवानी, जेवली मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोचोंदीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, माहूर इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, कर्जनाखेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भात बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासरखेड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, जमत, अंत्रुणा, पातुर्डा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि खामगाव, शेवगाव, बाळापूर आणि लगेच परिसर अकोला, बोरगाव, मंचू इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर हलक्या स्वरूपात राहील आणि असेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, अचलपूर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, अडचलदानीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. ब्राह्मणतडी, मोर्चलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, लाटखेड, दारव्हा हलका राहील. रुई, जवई, अरणी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील.
महागाव, माहूर आणि आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनवटला जोरदार स्वरूपात राहील. पांढरकवडा, परवा, पेंढारी, पटणबोरी, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा हलका मध्यम पाऊस वर्धा जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील आणि आर्वी, वडाणा, लाडगड इकडे हलक्या स्वरूपात राहील. तसेच नागपूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात हलका मध्यम पाऊस राहील. चंद्रपूर, गडचिरोलीकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून जोरदार पावसाची शक्यता आहे. बदलापूर, कजवली, सोनापूर, शिरपूर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.